हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज टिफिनसाठी अशी मुंगाची सुकी भाजी बनवणार आहे. हे बघा, मुंगाला छान असे कोंब आलेले आहे आणि आता याची सुकी भाजी बनवणार आहे. कढई ठेवली आहे आणि तेल पण टाकलं, तेल तापलेलं आहे. आता यामध्ये आपण मोहरी ॲड करू आणि एक असा कट केलेला कांदा आहे, कांदा ॲड करू. झाले, मोहरी तडतडली आणि कांद्याला छान परतून घ्यायचं आहे, कच्चेपणा राहिला नाही पाहिजे कांद्याला. कांदा छान परतला गेला आहे. आता हे आहे ना जिरं आणि लसण मी बत्त्यामध्येच कुटून घेत असते, कारण त्याचा फ्लेवर भाजीमध्ये खूप छान वाटते, टेस्टी होते भाजी. आणि यामध्ये आपण कढीपत्ता पण ॲड करू. आता सगळ्याची घाई सुटलेली आहे, मुलांची, मुलांच्या पप्पाची, तर आपण सुकी भाजी टिफिनसाठी काय बनवा असा विचार आला तर असे अशा भाज्या जरूर ट्राय करा. हे बघा, असं छान परतून घ्यायचं आहे याला आपण. आता यामध्ये आपण एक छोटा टोमॅटो आहे बारीक चिरून, ते पण ॲड करायचं आहे. टोमॅटो पण छान परतून गेलेला आहे. आता आपण यामध्ये थोडी हळद, अर्धा चमच आणि लाल तिखट, तिखट आवडीनुसार घेऊ शकता, कोणाला टिफिन द्यायचा आहे मुलांना की मुलांच्या पप्पांना. आणि याआधी मी टिफिनचे खूप सारे recipe अपलोड केलेले आहे, नक्की बघा. आता हे पण तिखट पण फ्राय झालेलं आहे आपलं, परतून झालं आहे. त्यामध्ये थोडा अर्धा चमच धने पावडर आणि अर्धा चमच गरम मसाला आणि थोडा हे बघा मॅगी मसाला ॲड करा, छान वाटते भाजी याच्याने. बस होऊन जाते. थोडा थोडा ॲड करायचा आहे, त्याच्याने टेस्टी वाटते भाजी. आणि रोज रोज भा पालेभाज्या भाज्या वगैरे टिफिनवर देऊन झालं तर असे कडधान्य पण आरोग्यासाठी चांगलं असते. मटकी, मोळ आणि मुंग असे कड म हे मुंग कोंब आलेले, हे बघा मी याला छान स्वच्छ धु धुवून टाकले. हे बघा छान कोंब आले. आता आपण यामध्ये ॲड करू. मसाला आपला झालेला आहे परतून, असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेली आहे भाजी. आता चवीनुसार आपण मीठ ॲड करू यामध्ये आणि थोडं पाणी, कारण शिजायला लागतेच. असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
पाणी खूप नाही टाकायचं आहे, आपलं टोमॅटोचं पाणी वगैरे सुटते आणि खूप गाळ शिजवायचं नाही आहे कडधान्य, थोडे तरी असं सॉफ्टच शिज शिजवून घ्यायचं आहे. हे बघा मी एवढं पाणी ॲड केलं. आता याला मीडियम आचेवर छान झाकण ठेवून परतून घ्यायचं आहे. पाच ते दहा मिनिट झालेले आहे. गॅस स्लो ठेवला होता मी. स्लो आचेवर छान भाज्या शिजून जाते. खूप फास्ट ठेवलं तर ते मग वेगळंच होऊन जाते, म्हणजे असं खूप कडकच्या कडक होऊन जाते. हे बघा शिजले आपले भाजी. आता यामध्ये आपण सांबार ॲड करू. झाली टिफिनसाठी प्रवासामध्ये पण नेऊ शकता अशी सुकी भाजी. नक्की ट्राय करा आणि recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंट करत जा प्लीज. आणि माझी recipe पण पूर्ण बघत चला आणि तुमच्या सपोर्टची मला खूप जरूरत आहे. आता झाली आपली भाजी तयार. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. झाले, मी गॅस बंद करते आता.